Good morning friends, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज काय तारीख आहे? आज तारीख 21 मार्च 2025. तर आज आम्ही जातोय घर बघायला. सो पुढचा आपण कार्यक्रम कसा होतो तो व्हिडिओमध्ये पूर्ण बघू. आणि तर आम्ही जातोय मुरुडला घर बघण्यासाठी. सो बघू शकता, इकडं तयारी चालली. इकडं वहिनी पण आहे, <laughs> ती पण येते आमच्यासोबत. नाही, आम्ही आता भेटतो पुन्हा रस्त्यात. सो चला. तुम्ही बघू शकता, आम्ही आता कुरुळमध्ये आलो आणि तिकडे पुढे बीच आहे, तो मी तुम्हाला दाखवतो जाता जाता. इकडं अलिबागमधनं इकडं कंटिन्यू करा. इकडे बघू शकता, इकडे पब्लिक सगळी. कसला पूल आलाय का? दुधाचा भात इकडून नाही दिसत आहे, दिसत आहे ना इकडून. हो.
आप वो जगह देख रहे हैं, वो सिएरा रिका पहाड़ है और उनके पास ही है रियो ग्रांडे, जो अलग करता है मेक्सिको और अमेरिका को। उन सीमाओं पर सबसे ज्यादा गश्त लगाई जाती है। वहां पहुंचा तो कोई ना कोई मिल ही जाता।
बहुत लंबा है.
वीडियो में देखा था, आज देखा.
किल्ला आहे ना त्या तिकडं किल्ला आहे जंजिरा.
अब ये पता लगाना होगा कि इस आइलैंड पर मुझे क्या क्या मिल सकता है। चलिए देखते हैं।
आता मस्त आहे वाव. हा? किल्ला. तर आम्ही किती 67 किलोमीटरचा प्रवास करून फायनली इथं घर बघायला आलो. सो आता मी तुम्हाला घर पण दाखवणार आणि गाव पण दाखवणार आहे. बघू शकता इकडचं वातावरण, आंब्याची झाडं वगैरे, इकडं आंबे लागले. सो आता मी तुम्हाला गाव दाखवतो आणि घर पण, कोणतं घर बघायचं आहे ते. सो चला.
मेरे साथ कुछ ऐसे लोगों की टीम है जिनमें से हर एक इंसान कमाल का है। हम साथ में दुनिया के कोने कोने में जाते हैं और मेरी नजरों में तो वही इस शो के असली हीरो हैं।
हाय. घर याच घर आहे ना? याच आहे का? नवरदेवाचं घर आहे ना? घर ते काय आता कोण घर नको बाबा त्या. जेवण वगैरे झाले. हा, मस्त मस्त जेवण झाल्यात. आता जातो मग.
गाव
आता गाव देखाय जातो गाव. तुम्हाला गाव कसा वाटला मग तुम्हाला दाखवतो, मग सांगा. इकडे बघ, A1 जोडी.
हऱ्या नाऱ्या.
हऱ्या नाऱ्याची जोडी. कडक ऊन पडलाय, जाम गरम होतं इकडं. इकडचा परिसर बघू शकता. घरबीर तुम्हाला दाखवलंय, तुम्हाला पसंत आला सांगा कमेंट करून.
बाळू, ए, गाडीत कसं आहे?
भाऊ मेलाय तिकडं, GPS लावा. तुम्ही बघू शकता, आम्ही चाललोय घरी, घर बघून. <laughs> तिकडे आतमध्ये घर बघू शकता, गणू दादा आहे आणि इकडे मागे पब्लिक. आम्ही आता जाणार आहे घरी. घर वगैरे बघून झालंय. तुम्हाला घर नाही दाखवलं, सॉरी. आता आम्हीच घरात नाही गेलो.
घ्यायला तर ना पाच आणि कधी गाडी करू.
जातो आता घरात. घरात इकडचा नजारा.
हे बघ, फार्म हाऊस नुसतं फार्म.
हे बघू शकता, नुसतं फार्म हाऊस आहे. आणि आता बीचची मेरा मेरन जाणार आहोत.
केळी बघा, केळी.
केळी बघू शकता इकडं. आणि इकडे बघू शकता इको. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघू शकता, आम्ही जातोय आता बीचवर. सो तुम्हाला काय त्रास होत असेल तर आम्हाला कळवू नका. बघू शकता आमचा ऑगे आणि कॉक्रोच. <laughs> ऑगे आणि कॉक्रोच. बघू शकता, इकडं ऑगे आहे आणि इकडं कॉक्रोच. रस्ता एवढं डेंजर आणि इकडे काय. सो तुम्ही बघू शकता, आम्ही पोहोचलो इथं नागाव चौपाटीवर. हे बघू शकता सगळे आणि इकडे I love Nagaon, तिथं आम्ही फोटो काढणार आहोत. आणि इकडे बघू शकता बीच आहे इकडं, तर आम्ही जातोय तिथं. बघू शकता हे नागाव नजारा. इकडे बघू शकता काशीद बीच, नागाव बीचचा नजारा दिसतात का नाही? बघू शकता नागाव बीच कसा आहे एकदम. चलो. मच्छी. हे इतक्यात कुठं गायब झालं? नागाव. तुम्ही बघू शकता, आम्ही नागाव बीचवरनं आता जातोय घरी. तर हा होता नागाव बीच, समुद्र किनाऱ्याचा नजारा. तुम्ही बघू शकता, इकडचे गली गलीने जातोय आम्ही, मी एकटा. आणि सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. सो भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये.